आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये अजितराव घोरपडे विद्यालय कळंबीचे मुख्याध्यापक डी एन पाटील सर यांची मुलाखत आपण ऐकणार आहोत. आज ऐकूया या मुलाखतीचा पहिला भाग. आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये रसिक श्रोते हो, आपणा सर्वांचं स्वागत आणि अपर्णा कल्लोळचा नमस्कार. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमामध्ये आपण अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी या शाळेचे मुख्याध्यापक डी एन पाटील सर यांना आमंत्रित केलं आहे. एकूणच त्यांची शाळा आजपर्यंत जवळपास वीस बावीस वर्ष या शाळेमध्ये काम करत असताना, कार्यरत असताना या शाळेचा विकास, संपूर्ण विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास याकडे लक्ष देऊन सरांनी आजपर्यंत शाळेला एका उंचीवरती नेऊन ठेवले आहे. त्यांच्या या प्रवासाविषयी आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. सर, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद. या निमित्तानं या आकाशवाणीनं बोलवलं त्याबद्दल आकाशवाणीचं खूप खूप आभार व धन्यवाद.
सर, अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी इथं गेले वीस बावीस वर्ष तुम्ही कार्यरत आहात, तर या शाळेला किंवा या शाळेच्या कीर्तीला एका उंचीवरती तुम्ही नेऊन ठेवलेला आहे. या शाळेतला घडणारा प्रत्येक विद्यार्थी हा स्वावलंबी होऊन या शाळेतून बाहेर पडतो किंवा एक चांगलं व्यक्तिमत्व त्याचं घेऊन या शाळेतून बाहेर पडतो आणि एक चांगला नागरिक बनतो पुढे जाऊन. आणि त्याला हे सर्व बनवत असताना सरकारचे सगळे उपक्रम, त्या विद्यार्थ्याला परिपूर्ण व्यक्ती घडवण्यासाठीचे जे काही लागणारे असलेले संस्कार तुम्ही या शाळेमध्ये त्यांना देत आहात. तर हा प्रवास तुमचा सुरू कधी झाला याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
तर मी ह्या छोट्याशा गावातील त्याच शाळेत शिकणारा एक विद्यार्थी होतो आणि त्या शाळेमध्ये ज्या शाळेत मी शिकलो त्या सगळ्यातल्या शाळेतल्या सगळ्याच विद्यार्थ्यांची सगळ्या बाजूनं प्रगती व्हावी म्हणून मी त्याच्यामध्ये शाळेमध्ये शिक्षक म्हणून नोकरी लागलो. सुरुवातीला खूपच अडचणी होत्या, इमारत नव्हती, बऱ्याच अनेक भौतिक सुविधा नव्हत्या. आम्ही लोकांच्या अनेक सहकाऱ्यांच्या मध माध्यमातून अनेक माजी विद्यार्थी, समाजातले लोक यांचे संपर्क साधून शाळेची एक अत्याधुनिक इमारत आम्ही तयार केली. आणि त्याचबरोबर मुलांचा गु गुणवत्ता वाढावी, गुणवत्तामध्ये त्यांना वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये त्यांना यश यावं म्हणून शाळेची गुणवत्ता वाढवण्याच्या दृष्टीनं दहावीचा निकाल शंभर टक्के लागण्याचा आम्ही चंग बांधला आणि दोन हजार दहापासून आता दोन हजार पंचवीसपर्यंत सतत दहावीचा शंभर टक्के निकाल आहे. आणि हे सगळं शाळेतच मुलांची आम्ही तयारी करून घेतो. कोणत्याही खाजगी ट्युशनला मुलांनी जाऊ नये असा आमचा आग्रह आहे. त्याचबरोबर N M M S S हे जे भारत सरकारची शिष्यवृत्ती आहे गोरगरीब मुलांच्यासाठी, त्याच्यामध्ये आपण त्या मुलांना ती शिष्यवृत्ती मिळावी म्हणून शाळेमध्ये वेगवेगळे जादा तासेस घेऊन त्या मुलांची तयारी करून घेऊन आम्ही त्या मुलांना जास्तीत जास्त शिष्यवृत्ती मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आत्तापर्यंत जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर मुलांना ही भारत सरकारची एन एम एम एस ही शिष्यवृत्ती मिळालेली आहे आणि जवळजवळ एका वर्षाला त्या मुलांना बारा हजार रुपये मिळतात आणि चार वर्षात नववी, दहावी, अकरावी, बारावी त्यांना जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार रुपयाची स्कॉलरशिप मिळते.
हं.
अशा पद्धतीनं हे सतत काम सुरू आहे. त्याचबरोबर आपल्या देशाचे जे पंतप्रधान आहेत त्यांनी स्वच्छ भारत स्वच्छ विद्यालय ही योजना शाळेमध्ये राबवण्याचा एक मोठा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये ही शाळा संपूर्णपणे पूर्ण क्षमतेनं सहभागी झाली.
हं, हं, हं.
मुलांच्यामध्ये स्वच्छतेचे संदेश रुजवण्यापासून त्यांनी हात धुवावं, सात स्टेपनं हात धुवावं, त्यांनी शाळेचा परिसर स्वच्छ ठेवावा, गाव स्वच्छ ठेवावं, ह्याचे त्या अनेक संकल्प मुलांच्यामध्ये राबवले.
हं. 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 हं, हं, हं.
त्याचबरोबर त्याच योजनेमध्ये एक संकल्पना होती की मुलींच्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये चेंजिंग रूम असावं. म्हणजे त्या मुलींना जर मासिक पाळी व्यवस्थापनामध्ये त्या मुली जर अडचणीत आल्या किंवा त्यांना प्रश्न निर्माण झाला तर ते तिथं सगळ्या सुविधा असल्या पाहिजेत. ही एक शासनाची भूमिका होती. आणि ह्याच माध्यमातून आपण सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा मुलींसाठी changing room, sanitary napkin destroy machine, सगळे पॅड्स, त्यांची स्वतंत्र खोली, ही सगळी व्यवस्था आपण पहिल्यांदा सांगली जिल्ह्यामध्ये केली.
हं. हं. हं, हं, हं.
आणि ह्या ह्या सगळ्या ही सगळी कामं केल्यामुळं हँडवॉश स्टेशन, स्वच्छतागृह स्वच्छ, परिसरातील सगळे स्वच्छता, त्याचबरोबर रेन वॉटर हार्वेस्टिंग, ओला कचरा सुका कचरा वेगळा करणे, या सगळ्या माध्यमातून काम केल्यामुळं दोन हजार वीस एकवीस साली सांगली जिल्ह्यामध्ये स्वच्छ भारत स्वच्छ विद्यालयामध्ये ही शाळा पहिल्यांदा आली, म्हणजे पहिल्या क्रमांकात आली.
हं. हं.
त्याचबरोबर आत्तासुद्धा ते अभियान सुरू आहे.
हं.
त्या अभियानाचं नाव बदललेलं आहे स्वच्छ एवं हरित विद्यालय रेटिंग.
अच्छा.
आणि त्यामध्ये सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये आपल्याला प्रथम क्रमांक ह्या वर्षी दोन हजार पंचवीस साली मिळालेला आहे आणि आपली शाळा राज्यस्तरावर पुढच्या स्पर्धेसाठी ती गेलेली आहे.
हं.
ह्या स्पर्धेमध्ये भारत सरकारचं देशातल्या अनेक पन्नास साठ शाळा निवडल्या जाणार आहेत.
हं.
त्याच्यामध्ये ही स्पर्धामध्ये चांगलं यश मिळालं तर ही शाळा राज्यस्तरावर त्याचबरोबर राष्ट्रीय स्तरावर सुद्धा जाऊ शकते.
या सगळ्या अभियानामधून खरं तर आपण मुलांचं व्यक्तिमत्वच घडवतो असं मला वाटतं, की मुलांचा जास्तीत जास्त वेळ शाळेमध्ये जात असतो आणि अ, जेव्हा मुलांवरती संस्कार करायची वेळ येते, जेव्हा मुलं कळतीसवरती होतात, आता पाचवीची मुलं म्हणजे त्यांना बऱ्यापैकी समजायला लागलेलं असतं सगळं. तर अ, अशा वेळी त्या मुलांचं एक व्यक्तिमत्व घडवणं आणि दहावी म्हणजे मुलांना खूपच समजायला लागलेलं असतं आणि एक अ, कनिष्ठ महाविद्यालयाकडे जाताना तो विद्यार्थी थोडासा अर्धा कच्चा समजदार होऊन बाहेर पडत असतो. पण ज्यावेळी त्याचे आपण दृष्टिकोन आपण स्वच्छ करतो किंवा त्यांच्यावरती एक अ, ठराविक संस्कार करतो, तेव्हा त्यांचे विचार पक्के होत असतात. तर शाळेतच हे सगळं झालं, शाळेतच त्यांना चांगले संस्कार मिळाले, त्यांचे विचार पक्के झाले, शिवाय चांगल्या सवयी त्यांना लागल्या, तर एक व्यक्ती म्हणून त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं घडू शकतं.
हो, बरोबर.
आणि हा मूळच त्यांचा पाया पक्का करायचं काम तुमच्या शाळेकडून होते असं म्हणायला हरकत नाही सर.
हो, बरोबर. तर संस्कारक्षम पिढी निर्माण व्हावी, ही पिढी व्यसनापासून अलिप्त राहावी, त्याला व्यायामाची सवय लागावी, त्याला स्वतःचं मेहनत आणि कष्ट घेण्याची त्याच्या विद्यार्थ्यामध्ये तयारी व्हावी, हे सगळे उपक्रम आपण शाळेत राबवत असतो.
हां. हं. हं. हं.
किशोरवयीन मुलं आहेत चौदा ते अठरा वयोगटातील, त्या मुलांना योग्य संस्कार करणं, ते योग्य दिशा देणं हे सुद्धा शाळेचं काम आहे असं मला वाटतं.
हं. हं. हं.
आणि या बाबतीचे अनेक उपक्रम आपण मुलांना राबवत असतो, जेणेकरून तो आमच्या शाळेतून बाहेर पडल्यानंतर एक सुजाण नागरिक तयार होईल आणि त्याला चांगल्या सवयी लागाव्यात, चांगले संस्कार त्याच्यामध्ये रुजावेत, ही आमची भूमिका असते आणि त्याच्यामध्ये बऱ्याचपैकी नव्वद शंभर टक्के आम्हाला यश आलेलं आहे.
अगदी बरोबर. नक्कीच. एक आदर्श विद्यार्थी घडवण्यात शाळेचा फार मोठा आणि मोलाचा सहभाग असतो असं माझं मत आहे. कारण एक व्यक्ती हे फक्त पालक घडवत नसतात, तर त्यांच्यासोबत अनेक हात जोडले गेलेले असतात. त्या विद्यार्थ्यांच्या सहवासात येणाऱ्या व्यक्तींचा प्रभाव त्यांच्यावरती असतो आणि सगळ्यात मोठा प्रभाव हा शिक्षकांचा असतो. कारण शिक्षक हे आईवडिलांप्रमाणेच मुलांचे आदर्श असतात. एक आदर्श म्हणून ते आपल्या शिक्षकांकडे बघत असतात. अशावेळी तुम्हाला कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते आणि एक आदर्श आपला त्यांच्यासमोर राहावा या दृष्टीने तुम्ही काय करता?
आता ही शाळामध्ये मुलांना स्वच्छतेची सवय आम्ही लावलेलीच आहे, पण आम्ही त्यांना बाकीचे सुद्धा व्यक्तिगत जीवनामध्ये चांगलं काय वाईट आहे त्या मुलांना कळावं. समाजामध्ये आता ह्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये त्यांना चुकीच्या गोष्टी त्यांचं अनुकरण मुलांनी करू नये. टी व्हीचे वेगवेगळे कार्यक्रम आहेत त्याच्या चुकीच्या गोष्टीचं त्यांना अनुकरण करू नये म्हणून मी त्यांना समुपदेशन करत असतो.
हं.
शाळेत आल्यानंतर तो मुलगा आनंदी उत्साही असतो नेहमी, कारण शाळेचा परिसर एवढं स्वच्छ सुंदर आकर्षक आहे की त्याला शाळेत केव्हा येईल, आमची शाळा जरी पावणे दहाला असली, दहाला असली तरी ते मुलगा आठ साडेआठ वाजतापासून शाळेला यायला लागतो, कारण त्याला शाळा आवडते.
हं. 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 बरोबर.
आणि त्याच्यामध्ये स सकारात्मक चांगले बदल व्हावेत, म्हणजे त्याच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, दुसऱ्याशी बोलण्यामध्ये सुद्धा त्याच्यात बदल व्हावेत, असे सतत आमचे उपक्रम चालू असतात आणि त्याचा चांगला परिणाम विद्यार्थ्यांमध्ये झालेला दिसून येतोय.
हं. म्हणजे विद्यार्थ्यांना शाळेचं आकर्षण वाटावं, अ, शाळेमध्ये यावंसं असं वाटावं, असं पोषक वातावरण तुम्ही निर्माण करता आणि नंतर विद्यार्थी शाळेत रमतो आणि तेव्हा एक चांगला प्रभाव त्याच्यावरती पडलेला असतो शाळेचा आणि एकूण वातावरणाचा, आणि त्यातूनच त्याचे संस्कार चांगले त्याच्या मनावरती घडत असतात असं म्हणायला हरकत नाही.
होय, बरोबर
शाळेमध्ये असं हेल्दी वातावरण राहिल्यामुळं त्यांचा मानसिक विकास पण चांगला आणि बौद्धिक विकासही चांगला होत असतो असं म्हणायला हरकत नाही सर.
बरोबर बरोबर.
मग त्या दृष्टीनं तुम्ही काय मेहनत घेता की एखादा विद्यार्थी मानसिक आणि बौद्धिक पातळीवरती सक्षम व्हावा?
तर मुलांना एक मेहनतीची आणि कष्टाची सग सवय लागावी म्हणून त्याच्या परीक्षेपासूनच आपण स्वकष्टावर, स्व स्वतःच्या मेहनतीवर त्यांना अभ्यास करून पेपर लिहावा.
हं. हं.
कॉपीमुक्त परीक्षा त्याची सुरुवात पाचवीपासूनच व्हावी आमचा उपक्रम असतो. त्याचबरोबर आम्ही सतत मुलांना समुपदेशन करत असताना त्यांना सांगत असतो, समाजात वावरत असताना चुकीच्या गोष्टीला कुठल्याही गोष्टीमध्ये आपण सहभागी व्हायचं नाही, चुकीची गोष्ट घडत असताना त्याला पाठिंबा द्यायचा नाही, किंवा एखादी चुकीची गोष्ट घडत असेल तर ते बघून दुर्लक्ष करायचं नाही, ह्या गोष्टीला विरोध करायचा. आणि तेच अनुकरण आपल्याला देश पातळीवर किंवा आपला देश घडवण्यामध्ये ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी र रमत असतात. सार्वजनिक मालमत्तेचं स्वच्छता ठेवावी, टापटीप ठेवावं, आपल्याला सगळ्यांसाठी ही आहे, ही ते मनामध्ये ती गोष्ट रुजावी आमची भावना असते. आता याच माध्यमातून हे सगळे रुजावेत म्हणून महाराष्ट्र शासनानं गेल्या दोन वर्षापासून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी, संस्काराच्या गोष्टी, गुणवत्तेच्या गोष्टी, मुलांच्यामध्ये होणारे बदल, त्याच्यामध्ये शारीरिक मानसिक होणारे बदल, त्यांची गुणवत्ता वाढ, त्यांना वेगवेगळ्या स्पर्धे परीक्षेमध्ये मिळालेले यश, स्पर्धा परीक्षेमध्ये मिळालेले यश, हे सगळं त्या मुलांच्यापर्यंत पोहोचावं म्हणून हे शासनानं अभियान सुरू केलेलं आहे. आणि ह्या सगळ्यांचा मला सांगायला आनंद वाटतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्या पाच जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानामध्ये आपली शाळा ही छोट्याशा गावातली छोटी शाळा प्रथम आलेली आहे. ह्याचा सगळ्या जिल्ह्याला आणि सगळ्या शैक्षणिक क्षेत्रातल्या सगळ्या लोकांना अभिमान वाटतो.
अरे वा, खरंच खरंच खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे सर ही. एवढ्या छोट्याशा गावातली शाळा या विभागामध्ये पाच जिल्ह्यांच्या जर प्रथम येत असेल तर नक्कीच काहीतरी विशेष तुम्ही करत असणार आहे आणि विद्यार्थ्यांचाही सहभाग खूप मोठा आहे या गोष्टीमध्ये, कारण विद्यार्थ्यांना स्वच्छतेची सवय लागली तरच शाळा स्वच्छ राहील. बरोबरीनं विद्यार्थ्यांना घरीसुद्धा स्वच्छ राहायची सवय लागेल आणि हाच विद्यार्थी उद्याचा नागरिक बनणार आहे. तेव्हा स्वच्छतेची सवय ही शाळेपासून घरापर्यंत जाईल आणि प्रत्येक विद्यार्थी हा नागरिक पुढचा झाल्यानंतर त्याला स्वच्छतेची सवय लागेल आणि असं स्वच्छ भारत नक्की होईल असा मला विश्वास वाटतो.
हो, बरोबर आहे.
कारण आपल्याला आपण बघतो सार्वजनिक ठिकाणी जेव्हा आपण सार्वजनिक मालमत्तेचा वापर किंवा सार्वजनिक सोयीसुविधा केलेल्या जातात त्याचा वापर करतात लोक, पण कुठेही स्वच्छतेचा स्वसुद्धा आपल्याला कधी दिसत नाही.
दिसत नाही.
तर ही जी सवय आहे ही विद्यार्थी दशेपासूनच जर लावली तर नक्कीच एक नागरिक स्वच्छतेची सवय घेऊन बनेल तो आणि नंतर हे चित्र पालटलेलं आपल्याला दिसेल.
होय, बरोबर. आणि त्याचा सगळ्या देशावर, आपल्या राज्यावर, सगळ्या प्रत्येक गावावर ह्याचा चांगला परिणाम आहे.
हां, सुरू सुरुवात ही एका व्यक्तीपासून होत असते आणि देश पातळीवरती याचा सगळा मोठा प्रभाव होत असतो.
हो हो
व्यक्तिगत पातळीवरतीच जर आपण त्या विद्यार्थ्यांना चांगल्या सवयी लागल्या तर नक्कीच एक चांगला समाज निर्माण होईल असं वाटतंय.
होय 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 बरोबर आहे.
तुमच्यासारख्या शिक्षकांची ही दूरदृष्टी आहे, ही खरंच खूप प्रभाव पाडणारी आहे आणि नक्कीच एक चांगला समाज घडवण्यासाठीचा तुमचा प्रयत्न आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, बरोबर आहे. <laughs>
विद्यार्थ्यांना फक्त स्वच्छतेच्या सवयी किंवा अभ्यास कसा करावा, चांगल्या वाईटाची जाण, वास्तवामध्ये कुठल्या गोष्टी आहेत आणि त्याचं आपण किती अनुकरण करावं आणि किती गोष्टींचं करू नये याची जाण हे तुम्ही देतच असता सर. यासोबतच त्यांच्या कलागुणांनाही वाव तुमच्या शाळेमध्ये मिळतच असेल, तर त्या दृष्टीनं काय प्रयत्न होतात शाळेमध्ये?
हो, तर आपण आपल्या विद्यालयामध्ये रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, वेगवेगळ्या चित्रकला स्पर्धा, त्याचबरोबर त्यांच्या अंग अंगभूत ज्या कलागुणांना आहे वाव देण्याच्या दृष्टीने आपले सतत उपक्रम चालूच असतात.
हं, हं.
आता दोन हजार वीसमध्ये आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सगळ्या देशभर साजरा करण्यात आला.
हं, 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 हं.
तर त्यामध्ये आपल्या शाळेमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांनी पोस्टर स्पर्धा, उत्कृष्ट हस्ताक्षर स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, त्याचबरोबर पोस्टर स्पर्धा, चारोळी स्पर्धा ह्या सगळ्या स्पर्धेमध्ये मुलांनी सहभाग घेतला.
हां. एकूण तर उपक्रम तुम्ही राबवले.
पंच सगळे पंच्याहत्तर पंच्याहत्तर उपक्रम होते आणि सगळ्या पंच्याहत्तर उपक्रमामध्ये उत्साहानं मुलांनी सहभाग घेतला.
बरं. हां, हां, हां.
आणि आनंदाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या उपक्रमाची इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली.
वा वा.
आणि हे छोट्याशा गावातले छोटं आणि सगळ्या सोशल मीडियाने वगैरे त्याची दखल घेतली आणि त्यामुळं आमची शाळा पाहण्यासाठी, मुलांचे संस्कार पाडण्यासाठी, मुलांनी केवळ मुलांच्यामध्ये कोणकोणते गुण रुजवले जातात, शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम राबवले जातात, हे अनेक ब बघायसाठी आसपासच्या गावातले, आसपासच्या जिल्ह्यातले लोक येत आहेत.
हां. हां, हां. हां. हां, हां, हां. बरं.
आत्तापर्यंत ह्या शाळेला पाहण्यासाठी जवळजवळ पाच ते साडेपाच हजार शिक्षक क्षेत्रातले लोक, अधिकारी, शिक्षक, कर्मचारी सगळे येऊन गेलेले आहेत.
तुम्ही तसं रजिस्टर ठेवलेलं आहे वाटतं.
हा मी तसं रजिस्टर पण ठेवलेलं आहे आणि त्यांच्या नोंदी पण त्या रजिस्टरमध्ये केलेल्या आहेत.
हे अधिकारी लोक झाले, पण सामान्य लोकसुद्धा किंवा पालक यांची भेट.
पालक, समाजातील लोक ते सुद्धा येत असतात, बघतात आणि त्यांना वाटतं की आत पाऊल टाकल्यानंतर शाळेतला त्यांचं मन असं प्रसन्न होतं आणि अशा प्रसन्न वातावरणातल्या शाळेमध्ये माझ्याही मुलाला ॲडमिशन घ्यावं अशी पालकांची मनातलं इच्छा तयार होते.
हां, हां. हं. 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 हं, हं.
आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून हे छोट्याशा गावातल्या शाळेमध्ये आसपासच्या जवळ अनेक गावातली जवळजवळ आठ दहा गावातली मुलं त्या गावात शाळा असूनसुद्धा इथं ॲडमिशनासाठी येतात आणि ही संख्या जवळजवळ पाचशेपर्यंत आहे.
हं. तुमच्या पटसंख्या त्यामुळे वाढलेली आहे आणि उत्तम आहे.
हां, त्यामुळे पटसंख्या वाढलेली आहे.
मग अशा तुमच्या संस्कारमय छत्राखाली चांगले विद्यार्थी घडत असतात आणि जास्तीत जास्त विद्यार्थी या छत्राखाली येऊन एक चांगले संस्कार घेऊन बाहेर पडावेत, बाहेर पडतील, या दृष्टिकोनातून हे फायदेशीर आहे. आणि आजूबाजूच्या
हो, आणि या माध माध्यमातून आम्ही मुलांना भविष्यातील स्पर्धा परीक्षा, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करिअर घडवण्याच्या दृष्टीने मार्गदर्शन करत असतो आणि त्याचाच चांगला परिणाम आता दिसतोय.
हं, हं, हं. हं.
आमच्या शाळेतली एक एक मुलगी डेप्युटी कलेक्टर झाली गेल्या वर्षी, दुसरी एक मुलगी परवाच जी एस टी ऑफिसमध्ये क्लास वन ऑफिसर झाली, दुसरा एक मुलगा मुंबईमध्ये एअरपोर्टवर कस्टम ऑफिसर झाला.
हं, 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 हं. हं. हं.
असं या माध्यमातून मुलांचीसुद्धा प्रगती ह्या शाळेच्या गुणवत्तेमुळे व्हायला लागले. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये, मिलिटरी भरती, पोलीस भरती असं वेगवेगळ्या नोकर क्षेत्रामध्ये सुद्धा मुलं आता चमका लागलेत. I T क्षेत्रामध्ये आमच्या शाळेतले जवळजवळ पा शंभरभर मुलं पुण्याच्या किंवा मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत आहेत.
सरकारी क्षेत्रात. वा वा वा. म्हणजे शिक्षणातून अर्थार्जन साध्य व्हावं, महात्मा गांधीजींचा जो संकल्प होता की शिक्षण हे अर्थार्जनासाठी उपयुक्त व्हावं विद्यार्थ्यांसाठी, आणि त्या दृष्टिकोनातून खरं तर तुमचे प्रयत्न चालू आहेत. शिक्षण घेऊन फक्त सक्षम नागरिक बनण्यापेक्षा एक चांगलं अर्थार्जनाचं साधन त्यांना साध्य व्हावं आणि खूप कॉन्फिडंटली त्यांनी जगामध्ये आता ज्या घडामोडी घडत आहेत, नवीन त स्पर्धेच्या युगात, नवीन तंत्रज्ञानाच्या युगात अगदी कॉन्फिडंटपणे या क्षेत्रामध्ये जाऊन अर्थार्जनासाठीही योग्य प्रयत्न करावेत आणि मोठ्या हुद्द्यावरती त्यांनी जावं, या दृष्टिकोनातून लहानपणापासूनच प्रयत्न तुमच्याकडून होत आहेत.
स्पर्धेच्या युगात त्यांना टिकलं पाहिजे आणि त्याला चांगलं यश पण मिळायला लागले.
यश पण मिळत आहे आणि त्याची प्रचिती आहे तुमच्याकडं की विद्यार्थ्यांची संख्या एवढी आहे.
हो हो होय होय.
एन एम एम एसच्या स्कॉलरशिपमध्ये सर आजपर्यंत तुम्ही शाळेतल्या मुलांना चाळीस लाखाची शिष्यवृत्ती मिळवून दिलेली आहे, तर यासाठी काही विशेष प्रयत्न तुम्हाला करायला लागतात का?
आता हे जे एन एम एम एस परीक्षा आहे ही सामान्य कुटुंबातली, ज्याचं उत्पन्न क्षमता खूप कमी आहे, म्हणजे गोरगरिबांच्या मुलांसाठीच ही योजना आहे.
हां. हं. हं,
आणि उत्पन्नाची मर्यादा असल्यामुळं सगळ्या मुलांना तिथं बसता येत नाही, पण सामान्य कुटुंबातल्या मुलांना त्या परीक्षेला बसता येतं. आठवीला ही परीक्षा आहे आणि त्या परीक्षेमध्ये जी प्रत्येक जिल्ह्याचा कोटा ठरलेला आहे आणि खूप स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेमध्ये मुलांना शाळेमध्ये आम्ही तयारी करून घेतो, त्यांचा जास्त अभ्यास करून घेतो, त्यांना बुद्धिमत्ता, गणित हे जे विषयाची खूप खूप तयारी करून घेत असल्यामुळं ते स्पर्धेमध्ये टिकण्याच्या दृष्टीनं ते यशस्वी होतात.
हां हां. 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 हं. हं. हं, हं.
आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणून आत्तापर्यंत जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर विद्यार्थी त्यामध्ये क्वालिफाय झालेले आहेत.
हं. हं.
आणि त्या स्कॉलरशिपचं वैशिष्ट्य आहे की आठवीला जो परीक्षेला बसला तर नववी, दहावी, अकरावी, बारावी चार वर्षे त्याला वर्षाला बारा हजार म्हणजे चार वर्षात अठ्ठेचाळीस हजार रुपये स्कॉलरशिप मिळते.
हं. वा. बर.
आणि सामान्य गोरगरीब कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना हा फार मोठा पुढील शिक्षणासाठी उपयोगी पडणारा हा आर्थिक निधी भारत सरकारचा आहे, त्याच्यापर्यंत पोचवायचं आम्ही काम करतोय.
हां. वा वा वा, किती छान. याशिवाय दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना बाहेरचे क्लासेस न लावता शाळेमध्येच परिपूर्ण शिक्षण देऊन चांगला रिझल्ट देण्याची खासियत तुमच्या शाळेची आहे.
हो, बरोबर.
तर यासाठी तुम्ही एक मुख्याध्यापक म्हणून काय स्वतः प्रयत्न करत असता?
तर आता कोणतंही काम करत असताना सगळ्याला आपल्याला माहीत आहे की आपण टीम म्हणून काम केलं पाहिजे. आमच्या शाळेतले सगळे शिक्षक एक टीम म्हणून काम करतात.
हां. बरं.
जसं क्रिकेटमध्ये सगळ्या टीमनी एकत्र आल्याशिवाय मॅच जिंकता येत नाही, तसं आमच्या शाळेतल्या सगळ्या टीमनं आम्ही विभाग करून वाटून घेतो काम आणि त्या कामाच्या माध्यमातून जे अभ्यासात कमी आहेत त्यांच्यासाठी जास्त प्रयत्न करणे, जे मध्यम आहेत त्यांच्यासाठी अधिक त्याचं गुणवत्ता वाढण्यासाठी प्रयत्न करणे आणि खूप हुशार आहेत त्यांची गुणवत्ता वाढण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे, असे आमचे सगळे टीम म्हणून काम करते.
बरोबर आहे. बरं. हं. हं. अच्छा.
मग त्याच्या बेसिक गोष्टी त्याला गणिताच्या चांगल्या आल्या पाहिजेत, सेमी इंग्रजीच्या माध्यमातून त्याला भविष्यकाळातलं जे शिक्षण इंग्रजी माध्यमातून त्याला मिळतं आहे, याच शाळेत मिळतं आहे. सेमी इंग्रजी म्हणजे दोन तीन विषय जे इंग्रजी माध्यमातले आहेत, म्हणजे इंग्रजी माध्यमात ज्या मुलांना जाता येत नाही त्याची इथं पर्यायी व्यवस्था आम्ही ह्या शाळेमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे.
हो. हं.
त्याचबरोबर ऑलिम्पियाड हा एक जी संकल्पना आहे, म्हणजे पुढे भविष्यकाळामध्ये ज्याला म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यश मिळवायचं आहे, म्हणजे I T क्षेत्रामध्ये यश मिळवायचं आहे, ज्याला मेडिकल क्षेत्रामध्ये यश मिळवायचं आहे, त्याची तयारी आम्ही शाळेतच करून घेतो आहे.
हं. बरं.
आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून एक चांगला रिझल्ट आहे. आणि सगळे शाळेतले जे आमचे टीम आहेत, सगळे शिक्षक, कर्मचारी, क्लार्क, हे सगळे ह्याच्यामध्ये मुलांच्यासाठी वेळ देत असतात आणि काम करत असतात आणि त्याचा चांगला परिणाम रिझल्ट मिळालेला आहे.
हं.
आणि रिझल्ट मिळायला लागल्यामुळं आमचा स्टाफ, आमचे सगळे कर्मचारी हे आनंदानं उत्साहानं काम करतायत.
ही सगळी टीम सांभाळताना काही चॅलेंजेस तुम्हाला येतात का?
हा टीम सांभाळत असताना आता प्रत्येकाकडे जी क्षमता आहे ते काम आम्ही देत असतो आणि ज्याची ज्याच्या क्षमतेप्रमाणे ते कामाची वाटणी करतो आणि त्याच्यामुळे आवडीनं लोक काम करतात.
अच्छा. हां. हां.
आणि पूर्वी काय व्हायचं, लोक काम करायला थोडं टाळाटाळ करायची, पण जसं जसं यश मिळत गेलं सगळ्या क्षेत्रामध्ये त्यामुळे आवड निर्माण झाली.
हां. हां. हां, हां, हां. हां, हां.
आणि शाळेमध्ये पालकांच्याकडून, समाजातल्या लोकांकडून सन्मान होतो शिक्षकांचा.
हां.
हो, तुमची शाळा, तुमच्या शाळेत माझ्या मुलाला ॲडमिशन मिळायला पाहिजे, ही जी भावना समाजामध्ये येते ना, त्याचा चांगला मुल परिणाम शिक्षकांचा पण समाजामध्ये मान सन्मान या माध्यमातून वाढलेला दिसतोय.
हां, हां. हां, बरोबर. हं, हं, हं. हं. लोकसहभागातून मॉडेल स्कूल सांगली जिल्ह्यातील एकमेव शाळा. लोकसहभागातून गुणवत्ता आणि भौतिक सुविधा मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न तुमचा झाला. मग लोकसहभागातून याची कन्सेप्ट काय?
आता शासनाचं एक धोरण आहे की लोकांनी आपल्या गावचं जसं मंदिर आहे तसं विद्यालय चांगलं देवालय निर्माण व्हायला पाहिजे, असं शासनाची भूमिका आहे.
हं. हां. अरे वाह!
आणि त्यामुळं त्या माध्यमातून, लोकांच्या माध्यमातून माजी विद्यार्थी असू देत, वेगवेगळ्या क्षेत्रातले जे यशस्वी झालेले उद्योजक असू देत, सी एस आर फंड असू दे, या माध्यमातून शाळेतल्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण कराव्या, ते शासनाची अपेक्षा आहे. मग आम्ही लोकांना आव्हान केलं, माजी विद्यार्थ्यांना आव्हान केलं, समाजातील लोकांना आव्हान केलं.
हं.
त्या माध्यमातून आम्ही शाळेमध्ये सर्व वर्गामध्ये टी व्हीच्या माध्यमातून ऑनलाईन लर्निंग घेतोय. आम्ही जवळजवळ तीन किलोवॅटचं सोलर सिस्टीम शाळेत बसवलेलं आहे.
हं.
सगळ्या मुलांना प्युरिफायरचं पाणी देतोय आपण.
वाह!
सगळ्यामध्ये ग्रंथालय स्वतंत्र आहे, गणित प्रयोगशाळा आहे, विज्ञान प्रयोगशाळा आहे, अटल टिंकरिंग लॅब भारत सरकारची जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा अनेक लोकांच्या मदतीनं अनेक उपकरणं तिथं आपण ठेवलेली आहेत. जवळजवळ एका तर माजी विद्यार्थ्यांना जवळजवळ बत्तीस सी सी टी व्ही कॅमेरे मुलांच्या सुरक्षेसाठी शाळेला भेट दिली.
वाह! क्या बात!
आणि ह्या सगळ्या माध्यमातून शाळेतल्या ज्या गरजा आहेत, बेसिक गोष्टी आहेत, प्राथमिक गरजा, त्या सगळ्या पूर्ण झाल्या आहेत. आणि त्यामुळं लोकसहभाग तून शाळेचा विकास आणि त्याच्यातून मॉडेल स्कूल निर्माण करण्याचं आमचं जे लोकांना आव्हान केलं होतं समाजाला, त्याला चांगला समाजातून प्रतिसाद मिळाला.
अच्छा. विज्ञान प्रयोगशाळा ऐकली होती. गणित प्रयोगशाळेची काय कन्सेप्ट आहे?
जशी विज्ञान प्रयोगशाळा आहे तशी गणितामधले जे काही मॉडेल आहेत ते प्रत्यक्षात हाताळता यावं.
हां. म्हणजे?
म्हणजे उदाहरणार्थ त्रिकोण, चौकोन, ते प्रत्यक्षात लांबी रुंदी काढत असताना, क्षेत्रफळ काढत असताना ती काढली कशी काढली जाते ते त्या मॉडेलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्वतः हाताळायला मिळते.
हां. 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 वाह! हां.
म्हणजे प्रत्येक मोजण्यापेक्षा तिथं ते मॉडेल जे जे ठेवलेले आहेत ते स्वतः हाताळायला मिळतात.
हां, हां, हां.
त्यामुळे गणिताच्या संकल्पना ज्या थोड्या क्लिष्ट असतात त्या सोप्या होण्यासाठी फायदेशीर झा ठरलेला आहे.
त्या स्पष्ट होतात. क्या बात है! म्हणजे गणितासारखा अवघड विषय सुद्धा आनंदानं शिकता.
सोपा करण्यासाठी गणित प्रयोगशाळा फार उपयोगी ठरलेली आहे.
<chuckles> वाह, वाह! म्हणजे तुमचे हे छोटे-छोटे प्रयत्न खरं तर तुमच्या शाळेला वेगळं बनवतात आणि त्यातून विद्यार्थी घडत जातात आणि म्हणून ते वेगळे आहेत.
हो हो होय, बरोबर.
हां.
आणि आपली शाळा आहे ही एक संकल संकल्पना पण विद्यार्थ्यांमध्ये रुजवलेली आहे, म्हणजे शिक्षकांच्यामध्ये पण रुजवलेली आहे आणि समाजामध्ये रुजवलेली आहे.
हां. हां. हां, हां, हां. हां. हां, हां.
त्यामुळे शाळेचं सुशोभीकरण करत असताना वगैरे, शाळे शाळेमध्ये रंगरंगोटी करत असताना आम्ही ब्रश वगैरे, रोलर वगैरे आम्ही शिक्षकांनी, मुलांनी, शाळेतल्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी हातात घेऊन एक अतिशय सुंदर आणि आकर्षक शाळा आम्ही निर्माण केलेली आहे.
हां. हां. हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा.
ह्याच्यामध्ये एक आनंद आहे काम करण्यामध्ये शाळेमध्ये.
म्हणजे बागकाम, प्लंबिंग, तुम्ही रंगकाम आणि अ, बांधकाम यामध्येही विद्यार्थ्यांना आवड असेल तर त्यांचा सहभाग घेतला आणि त्यांनाही अ, स तुमच्या सकट त्यांना सहभाग घेऊन तुम्ही
हां, हे सगळं आम्ही करतोय. म्हणजे कौशल्य विकासामध्ये विद्यार्थ्यांना त्याची जाण व्हावी, म्हणजे त्याला प्लंबिंग काय आहे ते कळावं, त्याला वेल्डिंग काय आहे ते कळावं,
नक्कीच.
नक्की, नक्की.
त्याचबरोबर त्याला रंगकाम कळावं, त्या रंग रंगसंगती कशा असाव्यात कळाव्यात. हे सुद्धा संकल्पना ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण शाळेमध्ये राबवतो आणि त्या मुलामध्ये सहभागी करून घेतो.
क्या बात! नक्कीच.
म्हणजे एखाद्या उद्योगा क्षेत्राला भेट देणे किंवा शेतीचे एखादं चांगलं उत्तम उत्पन्न काढणाऱ्या शेतकऱ्याला जाऊन भेटून देऊन त्यांना त्याचे अनुभव देणे, हे सगळे आपण करत होतो. म्हणजे कौशल्य विकास हा सुद्धा शाळेच्या मुलांच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचा घटक आहे.
हं.
त्याच्यामध्ये आपण मुलांना जास्तीत जास्त संधी देत असतो.
वाह, वाह, वाह! क्या बात है! म्हणजे या सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष हाताळायला मिळाल्यामुळं विद्यार्थ्यांना अ, त्याची एक जाणीव जागृती निर्माण होते. काय पेंटर येतो, घर पेंट करून जातो, त्यात आपल्याला काय असं वाटतं. पण जेव्हा आपण स्वतः पेंट करतो तेव्हा वाटतो, चार लोकांना पण सांगतो, बघा मी रंग दिला.
आणि त्या मुलाला पण कसं वाटतं, ही शाळा मी रंगवलेली आहे, मी ठेवलेली आहे, त्यामुळे ह्याचं नीटनेटके पण ठेवणं हे माझं कर्तव्य आहे.
अटॅचमेंट निर्माण होते. वाह! वाह!
माझी शाळा ही माझी शाळा ही भावना त्याच्यामध्ये रुजवल्यामुळं आपलेपणाची जाणवल्यामुळं जसं घर आपण स्वच्छ ठेवतो त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं मुलं शाळा स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असतात.
माझी आपलेपणाची जाणीव. हां, हां, हां.
शाळेच्या परिसरामध्ये कागद कुठे पडलेला दिसत नाही, मुलगा डस्टबिनचाच वापर करणार.
हं. वाह!
आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये अजितराव घोरपडे विद्यालय कळंबीचे मुख्याध्यापक डी एन पाटील सर यांच्या मुलाखतीचा पहिला भाग आज आपण ऐकला. आजचे पाहुणे या कार्यक्रमातून मला आता अपर्णा कल्लोळला आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते मुकसित मुजावर यांना निरोप द्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.